नमस्कार मंडळी, अनेक लोक तक्रार करतात की त्यांच्या लागवड केलेल्या रोपांना फुलं येत नाही आणि यामुळे बागेचे सौंदर्य हे कमी होते. याशिवाय असं का होतं याचंही टेन्शन आपल्याला वाढत जातं आणि म्हणूनच आपण लावलेल्या झाडांना फुलं यावी यासाठी आपण अनेक उपायसुद्धा करत असतो, परंतु काही उपाय करूनही आपल्याला त्याचा फायदा होत नाही. हे उपाय त्या वनस्पतीवरती कुठलंही काम करत नाही आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. जर आपल्या घरी असणाऱ्या फुलांच्या झाडांना फुलं येत नसेल तर अशी कोणती वस्तू आहे ती टाकल्याने झाड तुमचं गच्च फुलाने भरून जाईल, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आता हे माझ्याकडे मोगऱ्याचं झाड आहे. आता या झाडाला भरगच्च फुलं यावी यासाठी मी काय करते ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, आत्ता हे नवीनच झाड मी लावलेलं आहे. अगदी 8-10 दिवस झाले त्यापूर्वी हे झाड मी लावलं होतं. हे झाड लावल्यानंतर महिन्यातून एकदा आपल्याला अशा प्रकारे या झाडाची मशागत करायची आहे. म्हणजे जी वरची माती आहे तर ती अशा पद्धतीने आपल्याला काढून मिक्स करायची आहेत. जर आपण झाडाची अशी मुळं मोकळी केली तर झाडाच्या मुळांना एक न्यूट्रिशन मिळतं आणि यामुळे झाडाची ग्रोथ होण्यासाठी आपल्याला मदत होते. म्हणून महिन्यातून एकदा आपल्याला अशा पद्धतीने झाडाची माती जी आहे तर ती अशी मोकळी करायची आहे आणि बारीक करून घ्यायची आहे. यानंतर ना आपल्या मुलांची ग्रोथ होण्यासाठी आपण मुलांसाठी बरेच उपाय करत असतो. झाडांची सुद्धा ग्रोथ होण्यासाठी आपल्याला झाडांना वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या असतात. आता तुम्ही इथे बघू शकतात माझ्याकडे हे गार्डन खत आहे, म्हणजे गार्डन बूस्टर आहे. हे झाडांना टाकल्यामुळे झाडांची लवकर ग्रोथ होते, झाडं हे नेहमी टवटवीत आणि फ्रेश राहतात. म्हणून बघा, हे माझ्याकडे गार्डन बूस्टर आहेत. हे एक कंप्लीट न्यूट्रिशन आहे झाडांसाठी. यामुळे आपल्याला महिन्यातून एकदा थोडंसं हे खत जे आहे तर ते या झाडाला टाकायचं आहे. आता बघा, खत टाकताना बरेच जण चुकीचं खत टाकतात, वरून टाकून देतात आणि पाणी ओततात. परंतु आपल्याला नेहमी झाडांना जेव्हा आपण खत टाकतो तर अशा पद्धतीने आपल्याला झाडाच्या मुळाशी एक खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये ते खत टाकून अशी माती आपल्या वरून टाकायची आहे. आता हे खत आपल्याला किती दिवसामध्ये टाकायचं आहे तर महिन्यातून एकदाच तुम्हाला टाकायचं आहे. आता या खतासोबतच काही वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा झाडांना जर टाकल्या तर झाडांना भरपूर अशी फुलं येतात. तुम्ही बघू शकतात हे माझं मोगऱ्याचं झाड आहे आणि या झाडाला किती कळ्या आलेल्या आहेत.
तर मी नेहमी झाडांना काय टाकते तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता इथे मी एक चमचा दही घेतलेला आहे. वाटीमध्ये दही हे बारीक करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही वाटीवर ताकसुद्धा घेऊ शकतात. ताक नसेल तर एक चमचाभर दही घ्यायचं, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने हे दह्याचं एक वाटीभर पाणी मी तयार केलेलं आहे. यानंतर काय करायचं, या झाडाच्या मुळाशी असा तुम्हाला खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला हे पाणी ओतून द्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला यावरती थोडीशी माती टाकायची आहे. असं केल्याने बघा झाडांना खूप जास्त प्रमाणामध्ये कळ्या यायला सुरुवात होते, झाडांना भरपूर अशी फुलं येतात. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल आपल्या स्वयंपाकामध्ये आपण कांदा हा वापरतो. आता कांदा वापरताना कांद्याची साल ही निघते आणि ती आपण डस्टबिनमध्ये फेकून देतो. परंतु जर तुम्ही अशा पद्धतीने सालीचा उपाय केला तर तुमच्या झाडांची ग्रोथ ही अगदी भरभरून होईल. तुम्हाला काय करायचं आहे, प्लेटमध्ये अशी कांद्याची साल काढून घ्यायची, त्यामध्ये पाणी ओतायचं आणि एक अर्धा तास तुम्हाला ती कांद्याची साल तशीच प्लेटमध्ये ठेवायची आहे. तुम्ही बघू शकतात पाण्याचा कलर हा काही वेळाने चेंज होतो, लालसर असा जो पाणी आहे तर ते तयार होतं या कांद्याच्या सालीचं. तुम्ही बघितलं असेल कांदा हा आपण आपली हेअर ग्रोथ करण्यासाठी सुद्धा वापरतो. ओनियन हेअर ऑइल जे आहे तर ते आपण वापरत असतो. त्याचप्रकारे जर असं कांद्याचं पाणी हे झाडांना जर आपण टाकलं तर झाडांची सुद्धा ग्रोथ खूप भरभरून होते. झाडांना खूप जास्त प्रमाणामध्ये फुलं यायला लागतात. बऱ्याच वेळा आपण मार्केटमधून झाडं आणतो, लावतो, परंतु त्यांना फुलंही येत नाही आणि त्या झाडांची ग्रोथ देखील होत नाही. म्हणून बघा झाडं लावताना नेहमी मोठ्या कुंडीमध्ये लावावे, छोट्या कुंडीमध्ये अजिबात लावायची नाही, कारण यामुळे झाडांची ग्रोथ जी आहे तर ती होत नाही. आता इथे मी तुम्हाला माझं मोगऱ्याचं झाड हे दाखवते आणि याचे फुलं किती आलेले आहेत ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहेत. तर आता जेव्हा मोगऱ्याला फुलं येतात, फुलं आल्यानंतर ना जूनमध्ये आपण झाडांची कटिंग ही करायला हवी. आता झाडांची कटिंग कशी करायची हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. तर तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने झाड असेल आणि झाडांना जिथे फुलं आलेली असतात तर त्या फुलाच्या थोडंसं खाली तुम्हाला ही झाडे जी आहेत तर ती तुम्हाला कट करायची आहे. आणि जून महिन्यामध्ये आपल्याला ही झाडांची कटिंग करायची आहे, जेणेकरून संपूर्ण वर्षभर त्याला भरभरून अशी फुलं येतात. आणि फक्त 8 दिवसानंतरच तुम्ही झाडाची ग्रोथ पाहू शकतात. ज्या झाडाला आपण दही टाकलं होतं, खत टाकलं होतं, हे तेच झाड आहेत आणि त्या झाडाची ग्रोथ ही किती जास्त प्रमाणामध्ये झाली आहे तुम्ही बघू शकतात. झाडाला खूप अशी फुलं जी आहेत तर ती सुद्धा लागलेली आहेत आणि झाडाची ग्रोथ जी आहे तर ती सुद्धा खूप झालेली आहे.
तेच झाड आहे. 8 दिवसानंतरनं ते झाड जे आहे तर त्या अशा पद्धतीने झालं होतं, तुम्ही बघू शकतात. म्हणून तुमच्याही घरी जर मोगऱ्याचं झाड असेल किंवा गुलाबाचं झाड असेल किंवा इतर कुठली फुलांची झाडे असेल आणि त्याला कधीच फुलं येत नसेल तर त्या झाडांची व्यवस्थित कटिंग करा. कटिंग केल्यानंतरनं झाडांना तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महिन्यातून एकदा
गार्डन बूस्टर जे खत आहे, जे न्यूट्रिशन आहे HB, तर ते तुम्हाला महिन्यातून एकदा झाडांना द्यायचं आहे किंवा त्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं कुठलंही खत वापरू शकता. त्याचबरोबर आठवड्यातून एकदा तरी आपल्याला दह्याचं पाणी किंवा ताक जे आहे तर ते प्रत्येक झाडाला टाकायचं आहे. तसेच सांगितल्याप्रमाणे कांद्याची साल जी आहे तर ती अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ते पाणी जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला झाडाला टाकायचं आहे. याने झाडाची ग्रोथ जी आहे तर ती खूप जास्त होते. झाडांना फुलं जी आहे तर ती सुद्धा भरगच्च अशी यायला सुरुवात होते. आता इथे फक्त मी तुम्हाला मोगऱ्याचंच झाड दाखवलं, परंतु मी तुम्हाला माझी बाकीची झाडे जी आहेत तर ती सुद्धा दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकतात माझं हे दुसरं झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं. बघा, जास्वंदाचं झाडसुद्धा मी कुंडीमध्ये लावले आहेत आणि या झाडाला सुद्धा भरपूर अशा कळ्या आणि फुलं जी आहेत तर ती आलेली आहेत. या झाडांना सुद्धा मी अशाच प्रकारे महिन्यातून एकदा गार्डन बूस्टर, त्याचबरोबर आठवड्यातून एकदा ताक किंवा दही आणि कांद्याचं पाणी हे टाकत असते. त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकतात हा माझा कढीपत्ता आहे आणि हा देखील मी कुंडीमध्ये लावलेला आहे माझ्या बाल्कनीमध्ये. याची सुद्धा तुम्ही वाढ बघू शकतात किती मोठा झालेला आहे आणि किती हिरवागार आहे. यानंतर तुम्ही इथे बघू शकतात हे माझं पामचं झाड आहे आणि या झाडाची सुद्धा किती ग्रोथ झालेली आहेत आणि एकही तुम्हाला वाळलेलं पान या झाडावर दिसणार नाही. त्याचबरोबर तुम्ही इथे पुढचं एक झाडसुद्धा पाहू शकतात किती हिरवगार आहे आणि याला खूप सुंदर अशी येलो कलरची फुलं येतात, तुम्हाला दाखवते मी. तर बघा, अशी जी येलो कलरची फुलं आहेत तर ती या झाडाला येते आणि या झाडाची सुद्धा ग्रोथ ही खूप झालेली आहे. आणि ज्या प्रकारे मी तुम्हाला आता मोगऱ्याच्या झाडाबद्दल माहिती सांगितली अगदी त्याच प्रकारे सर्व झाडांना तुम्हाला अप्लाय करायचे आहे. करून पहा, नक्कीच तुमची झाडे हे बहरून जातील. झाडांना भरपूर अशी फुलं पानं जी आहे तर ती यायला सुरुवात होईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.